धार्मिक मान्यतेनुसार प्रयागराजमधील महाकुंभ तेरा जानेवारीपासून सुरू होणार असून सव्वीस फेब्रुवारीला या पवित्र उत्सवाची सांगता होणार आहे. या काळात कोट्यावधी भाविक प्रयागराजला पोहोचतील आणि कुंभ स्नान करतील. आता हे कुंभ स्नान नक्की काय असतं, कुंभ स्नानाचं एवढं महत्व का आहे आणि कुंभमेळ्यात स्नान करण्याचे नियम नक्की काय सांगतात, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. महाकुंभ दरम्यान विविध ऋषी आणि संतांच्या आखाड्यांद्वारे अनेक पारंपरिक विधी केले जातात, परंतु नागा साधूंच्या शाही मिरवणुकीला विशेष महत्व आहे. ज्यांना ते दिसते ते खूप भाग्यवान मानले जातात. असं मानलं जातं की ज्यांना नागा साधूंची शाही मिरवणूक पाहण्याची संधी मिळते त्यांना भगवान शंकरांचा विशेष आशीर्वाद मिळतो. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीशी लग्न करण्यासाठी जेव्हा भगवान शिव आपल्या सासरच्या लग्नाच्या मिरवणुकीसह कैलासवरून निघाले तेव्हा अतिशय अलौकिक आणि भव्य पद्धतीनं मिरवणूक काढण्यात आली. कारण या लग्नाची मिरवणूक तिन्ही जगातील स्वामी भगवान शिव शंकरांची होती. भगवान शंकरांच्या मिरवणुकीत संपूर्ण ब्रह्मांड आणि तिन्ही लोकांमध्ये उपस्थित असलेले सर्व देव देवता, सुरस असुर, गंधर्व, यक्ष यक्षिणी, ऋषीमुनी, तांत्रिक, भूत आणि सर्व ग्रहांचाही समावेश होता. पण जेव्हा भगवान शिव माता पार्वतीला घेऊन कैलासात परतले तेव्हा तिथे उपस्थित नागा साधू त्यांना पाहून रडू लागले. जेव्हा भगवान शिवांनी कारण विचारलं तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही शिव मिरवणुकीचा भाग होऊ न शकल्याने आम्हाला खूप दुःख झालं आहे. भगवान शिवानं तेव्हा नागा साधूंना समजावून सांगितलं आणि म्हणाले, नागा साधूंना शाही मिरवणूक काढण्याची संधी मिळेल ज्यामध्ये महादेव स्वतः उपस्थित असतील असं वचन दिलं. भव्य शाही मिरवणूक ज्यामध्ये नागा साधूंनी भस्म, रुद्राक्ष आणि फुलांनी भव्य मेकअप केला होता. तेव्हापासून असं मानलं जातं की जेव्हा जेव्हा महाकुंभ असतो तेव्हा नागा साधूंकडून शाही मिरवणूक काढली जाते आणि ज्या व्यक्तीला शाही मिरवणूक पाहण्याची संधी मिळते त्याला भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळण्यासारखं वाटतं. आता कुंभमेळ्यात स्नान करण्याचं एवढं महत्व का मानलं जातं हे जाणून घेऊया. तर कुंभमेळ्यादरम्यान पवित्र स्नान करणं हे हिंदू परंपरेत खूप महत्वाचं आहे आणि हे एक आध्यात्मिक, शुद्ध आणि परिवर्तनकारी कृती मानली जाते. धार्मिक आणि प्रतिकात्मक दोन्ही दृष्टिकोनातून याचं महत्व आपण जाणून घेऊया. पहिलं म्हणजे आध्यात्मिक शुद्धीकरण. यात्रेकरूंचा असा विश्वास आहे की कुंभमेळ्यादरम्यान पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्यानं विशेषतः विशिष्ट शुभ वेळी ते पाप आणि नकारात्मक कर्मांपासून शुद्ध होते. असं मानलं जातं की या नद्यांचं पाणी सणाच्या वेळी आध्यात्मिक ऊर्जेनं भरलेलं असतं, ज्यामुळे अंघोळीची प्रक्रिया विशेषतः शक्तिशाली बनते. पवित्र डुबकी केवळ शरीरातूनच नव्हे तर मन आणि आत्म्यामधील अशुद्धता धुण्याचं प्रतिकात्मक कार्य म्हणून पाहिली जाते. यात्रेकरू अनेकदा अनुभवाकडे आध्यात्मिक पुनर्जन्माचा एक प्रकार म्हणून पाहतात. त्यांच्या आध्यात्मिक प्रवासाला नव्यानं सुरुवात करण्याची संधी त्यांना मिळते.
दुसरं कारण म्हणजे ज्योतिषशास्त्रीय आणि वैश्विक महत्व. कुंभमेळ्याची वेळ आणि नियुक्त केलेल्या आंघोळीच्या तारखा अनेकदा विशिष्ट ग्रह आणि ज्योतिषशास्त्रीय कॉन्फिगरेशनद्वारे संरेखित केल्या जातात. असं मानलं जातं की या काळात वैश्विक ऊर्जा पवित्र डुबकीचे आध्यात्मिक फायदे वाढवते. कुंभमेळ्याची सुरुवात मकर संक्रांतीच्या स्नानाच्या दिवशी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. मकर संक्रांती सूर्याचं मकर राशीत संक्रमण दर्शवते आणि या दिवशी स्नान केल्यानं दैवी आशीर्वाद मिळतात असं मानलं जातं. तिसरं कारण म्हणजे प्रतिकात्मकता आणि धार्मिक विधींचं महत्व. पवित्र पाण्यात बुडून जाण्याची क्रिया साधकांची ईश्वराशी एकात्मकता दर्शवते. हे उच्च शक्तीसाठी शरणागती, नम्रता आणि भक्तीची अभिव्यक्ती आहे. हिंदू तत्वज्ञानात मनुष्याला पाच आवरण किंवा थरांनी बनलेलं मानलं जातं. असं मानलं जातं की पवित्र डुबकी या आवरांना शुद्ध करते, ज्यामध्ये अस्तित्वातील शारीरिक, महत्वपूर्ण मानसिक, बौद्धिक आणि आनंददायी पैलू समाविष्ट आहेत. चौथं कारण म्हणजे समुदाय आणि आध्यात्मिक ऐक्य. कुंभमेळा विविध पार्श्वभूमी आणि क्षेत्रातील लाखो यात्रेकरूंना आकर्षित करतो. आंघोळीची सामूहिक कृती सहभागींमध्ये आध्यात्मिक एकतेची आणि सामायिक उद्देशाची भावना वाढवते. सर्व व्यक्ती त्यांच्या सामाजिक किंवा आर्थिक स्थितीकडे दुर्लक्ष करून ईश्वराच्या दृष्टीनं समान आहेत या विचाराला बळकटी देते. पाचवं कारण म्हणजे परंपरा आणि सांस्कृतिक वारसा. कुंभमेळ्यासारख्या सणांमध्ये पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची प्रथा पिढ्यानपिढ्या चालत आली आहे. सांस्कृतिक आणि धार्मिक परंपरा जपण्याचा आणि भारताच्या प्राचीन आध्यात्मिक वारशाशी जोडण्याचा हा एक मार्ग आहे. कुंभमेळ्यादरम्यान पवित्र स्नान करण्याचं महत्व हिंदू धर्माच्या आध्यात्मिक आणि सांस्कृतिक जडणघडणीत खोलवर रुजलेलं आहे. यात्रेकरू केवळ शारीरिक शुद्धी नव्हे तर आध्यात्मिक उन्नती आणि दैवी आशीर्वाद मिळवण्यासाठी हा पवित्र विधी श्रद्धा आणि भक्तीनं करतात. कुंभमेळ्यात संपूर्ण भारतातून संत, साधू आणि आध्यात्मिक नेते एकत्र येतात. या पवित्र आकृत्यांच्या समवेत पवित्र स्नानामध्ये भाग घेतल्यानं तुम्हाला मोठ्या प्रमाणात आध्यात्मिक समुदायाचा भाग बनण्याची आणि त्यांचा आशीर्वाद मिळवण्याची अनुमती मिळते. धार्मिक महत्वाच्या पलीकडे पवित्र स्नान हा एक सखोल वैयक्तिक अनुभव आहे. हे स्नान आत्मनिरीक्षणाचा क्षण देते, जिथे भक्त त्यांच्या जीवनावर चिंतन करू शकतात, भूतकाळातील ओझं सोडून देऊ शकतात आणि नूतनीकरणाची भावना आणि भविष्यासाठी आशा बाळगू शकतात. महाकुंभमेळा हा केवळ एक सणापेक्षा अधिक आहे. हा एक गहन आध्यात्मिक प्रवास आहे. संगमावरील पवित्र स्नान या परिवर्तनीय अनुभवाच्या केंद्रस्थानी आहे. आध्यात्मिक शुद्धीकरण, मुक्ती किंवा एकतेची भावना ही सगळी कारणं तुम्हाला कुंभमेळ्यात स्नान करण्यासाठी मुख्य कारण आहेत. पण कुंभमेळा स्नान करण्याचे काही नियमही असतात. ते कोणते? तर नियम पहिला म्हणजेच महाकुंभ दरम्यान नागा साधू प्रथम स्नान करतात. नागा साधूंनी स्नान केल्यानंतरच इतर लोक स्नान करू शकतात. त्यामुळे चुकूनही महाकुंभाच्या दिवशी नागा साधूंसमोर स्नान करू नये. असं करणं धार्मिक दृष्टिकोनातून चांगलं मानलं जात नाही. हे नियमांचं उल्लंघन आणि यामुळे कुंभातील स्नानाचे शुभ परिणाम मिळत नाहीत असं मानलं जातात.
दुसरा नियम म्हणजे जर तुम्ही महाकुंभात स्नान करणार असाल तर भाविकांनी पाच वेळा स्नान करावं, हे देखील लक्षात ठेवावं लागेल. धार्मिक मान्यतेनुसार जेव्हा गृहस्थ महाकुंभमध्ये पाच वेळा स्नान करतात तेव्हाच त्यांचं कुंभ स्नान पूर्ण मानलं जातं. तिसरा नियम म्हणजे महाकुंभात स्नान केल्यानंतर दोन्ही हातांनी सूर्यदेवाला जल अर्पण करावं. सूर्यदेवाची विशेष स्थिती लक्षात घेऊन कुंभमेळ्याचं आयोजन केलं जातं. त्यामुळे महाकुंभात स्नान करण्यासोबतच सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यास शुभ फल प्राप्त होतं. कुंभ स्नानादरम्यान सूर्याला अर्घ्य अर्पण केल्यानं कुंडलीतील सूर्याचं स्थान बळकट होतं असं मानलं जातं. नियम चौथा म्हणजे कुंभमध्ये स्नान केल्यानंतर प्रयागराजमध्ये आडवे हनुमानजी आणि नागवासुकी मंदिरातही जावं. मान्यतेनुसार या मंदिरांमध्ये गेल्यावरच भाविकांची धार्मिक यात्रा पूर्ण होते. या नियमांचं पालन करून महाकुंभात स्नान केल्यास अनेक फायदे होतात. जीवनात आनंद आणि समृद्धी येते आणि आध्यात्मिक विकासही होतो. त्यामुळे जर तुम्ही कुंभमेळ्यात जाणार असाल तर कुंभ स्नान नक्की करा. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.